ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पालपेणे येथील सन्मित्र लोककला मित्रमंडळ पारंपरिक प्रथा जपणारे मंडळ. गुहागर तालुक्यातील सन्मित्र मित्रमंडळ पालपेणे या गावचे खेळे 7 दिवसापासून फिरतीवरती असतात. अनेक गाव ही खेळे घेत असतात. 7व्या दिवशी गुहागर तालुक्यातील पवार साखरी येथील दीपक शेठ हळदणकर यांचं घर शेवटी घेतलं जातं. ते घर झालं की त्यानंतर खेळे कुठेही घरोघरी फिरत नाहीत. गेली 20 वर्ष हे मंडळ ही परंपरा जोपासत आहे.
यामध्ये 4 संकासूर व एक गोमू मृदुंग आणि आकर्षक पोशाखामध्ये हे खेळे नाचताना दिसतात. अनेक पारंपरिक गाणी या खेळामध्ये घेतली जातात. दीपक शेठ हळदणकर यांच्या घरी अर्धा ते 1 तास हे खेळे नाचत असतात. अनेक हौशी कलाकार हे खेळे पाहण्यासाठी हळदणकर यांच्या घरी गर्दी करत असतात. नवस वगैरे लावून झाल्यानंतर खेळाची सांगता करण्यात येते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.